नमस्कार, अ, काय सांगाल आपण?
नमस्कार. अ, नमस्कार, मी रोटरियन कविता खोल्लम. अ, आम्ही जो प्रोग्राम आता आयोजित केलेला आहे रोटरी क्लब ऑफ गोल्डन तळेगाव दाभाडे, तर ह्या ठिकाणी आम्ही एक प्लास्टिक अ, साठी जी रॅली आम्ही चालू केली आहे यांच्या टायअप करून नगरपालिके नगर परिषदेबरोबर त्यांनी आम्हाला त्यांच्याबरोबर रॅली करण्यासाठी जी काही आम्हाला परवानगी दिली आहे त्याच्याबरोबर आम्ही टायअप करून ते करतो आहोत. तर रॅली
सर्वांनी प्लास्टिक
तर पृथ्वी पृथ्वी प्लास्टिक टाळा, पृथ्वी वाचवा हा एक स्लोगन आहे.
स्वच्छ तळेगाव. सर्व प्रमुख पाहुण्यांचं मी मनापासून स्वागत करतो. असिस्टंट गव्हर्नर रोटरियन दीपकजी फल्ले यांना विनंती करतो आपण व्यासपीठावरती यायचंय. आपण कार्यक्रमाला सुरुवात करायची का अध्यक्ष? चला सर, सर्वांना विनंती आहे, मी पहिल्यांदा रूट सांगतोय, त्यानंतर आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. सर्वांनी जाताना घोषणा द्यायच्या आहेत की प्लास्टिक मुक्त तळेगाव करायचं आहे, त्यासाठी सर्वांनी घोषणा देत जायच्या आहेत. आपला रूट राहणार आहे मारुती मंदिर चौकातून आपण बेटी बचाव बेटी पढाव स्मारक जे आहे तिथपासून खानगे पेट्रोल पंप, तिथून जिजामाता चौक, त्यानंतर सुभाष चौक, शाळा चौक, गणपती चौक मार्गे बाजारपेठ आणि इथे समारोप होणार आहे. समारोपानंतर छोटासा बक्षीस समारंभाचा कार्यक्रम होणार आहे. सर्व विद्यार्थ्यांनी त्याची नोंद घ्यायची आहे. एकोणीसशे अठराशे साठ सालापासून प्लास्टिकची निर्मिती या जगामध्ये झालेली आहे. त्या प्लास्टिकला थांबवण्यासाठी आता जर आपण विचार केला तर आपण जे सर्व सजीव आहोत यांचं सर्वांचं जर वजन केलं तर त्या वजनापेक्षाही जास्त प्लास्टिक या पृथ्वीवरती आहे. ते प्लास्टिक कधी विघटन न होण्यासारखं आहे. प्लास्टिक विघटनासाठी वीस वर्ष ते साडेचारशे वर्ष असे वर्ष लागतात सर. तर ते प्लास्टिक आपल्या जीवनातून हटवण्यासाठी आपण सर्वात जास्त प्रयत्न म्हणजे ते कमी वापरणे असा करावा. रोटरियन किरणजी ओसवाल यांना विनंती करतो आपण व्यासपीठावरती यायचंय.
नमस्कार, मी रोटरियन कविता खोल्लम सर्वप्रथम तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे आधार आभार व्यक्त करते की त्यांनी आमच्या rotary club of golden Talegaon दाभाडेला plastic मुक्त जनजागृती रॅलीमध्ये सहभागी करून घेतले.
आजच्या कार्यक्रमाचे आपले अतिथी सो रोडगे मॅडम, शिक्षण अधिकारी यांना मी विनंती करतो की त्यांनी स्टेजवरती यायचंय.
मी आज तुमच्यासमोर प्लास्टिक बंदी ह्या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर काही शब्द सांगण्यासाठी उभी आहे. आज आपल्या जीवनात प्लास्टिकचा वापर इतका इतका वाढला आहे की आपण त्याशिवाय आपण त्याशिवाय कल्पनाच करू शकत नाही. पण हेच प्लास्टिक आपल्या पर्यावरणाला, निसर्गाला, मानवाला आणि प्राण्यांना खूप आरोग्याला हानिकारक आहे. प्लास्टिक सहज न सडणारे आहे.
एकदा वापरून फेकलेले प्लास्टिक वर्षानुवर्ष तसेच साठून राहते. हे जमीन हे जमिनीत मिक्स होत नाही. पाण्यात गेलं तर जलप्राण्यांना धोका पोचतो आणि हानिकारक होते. म्हणून सरकारने व समाजाने मिळून प्लास्टिक बंदीचा निर्णय घेतलेला आहे. आपल्या सर्वांनी पृथ्वीवर येणाऱ्या प्लास्टिकच्या प्लास्टिक वापरले पाहिजे. कागदाच्या.